पाठ 3. वेळेचेमहत्त्व. कोणतेही काम वेळच्या वेळी केलेच पाहिजे हे वाक्य आपण लहानपणापासून ऐकत असतो, पण अनेकदा आळशीपणामुळे आजचे काम आपण उद्यावर टाकत असतो आणि अनेकदा त्यामुळे आपले नुकसान होते. रामपूर गावात सुखदेव नावाचा शेतकरी होता. त्याचा मधू नावाचा एक मुलगा होता. तो थोडा आळशी होता, पण वडिलांची आज्ञा कधीही मोडत नसे. पावसाळा जवळ आला होता. सुखदेव मधूला म्हणाला, आता पाऊस सुरू होईल, आपण शेतात नांगरणीची सुरुवात केली पाहिजे. मधू म्हणाला, बाबा, अजून पाऊस पडायला खूप अवकाश आहे, आपण सावकाश सुरुवात करू. सुखदेव लगेच म्हणाला, अवकाश असला तरी आपण उद्याच कामाला सुरुवात करूया. मधूने वडिलांना नाही असे उत्तर दिले नाही व तो वडिलांबरोबर शेतात जाऊन नांगरणी करू लागला. दुपार झाली तेव्हा बाबा आता काम बस झाले, उरलेले काम उद्या करूया असे म्हणू लागला. सुखदेव त्याला समजावत म्हणाला, आपण आता काम थांबवू, घरी जाऊन जेवूया, थोडा वेळ आराम करूया व ऊन गेल्यावर परत शेतात येऊ. वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी काम केले. 4 ते 5 दिवसात नांगरणी झाली. थोड्या दिवसातच पावसाला सुरुवात झाली. पावसात माती छान ओली झाली. त्यांनी शेतात पेरणी केली, निंदणी व खुरपणीही केली. त्यावर्षी पाऊसही बरा पडला होता. पीकही चांगले आले होते. सुखदेव व मधूला खूप आनंद झाला. पीक कापणीची वेळ झाली. सुखदेवने मधूला सांगितले की आपण उद्या पिकांची कापणी करूया. ठरल्याप्रमाणे दोघांनी मिळून शेतात खळे पाडले. पिकांची कापणी झाली. धान्याची चांगलीच रास पडली. सकाळपासूनच दोघे शेतात काम करत होते. दोघेही थकले होते. मधू वडिलांना म्हणाला, बाबा, आज आपण खूप काम केले, आता धान्य कोठारात नेऊन ठेवण्याचे काम बाकी राहिले आहे. ते काम आपण उद्या करूया. सुखदेव म्हणाला, मला कळते, आपण आज खूप थकलोय, तरीही आपण थोडा वेळ आराम करूया व नंतर कामाला लागूया. आजचे काम हे आजच पूर्ण करूया. मग सुखदेव व मधूने न्याहारी केली, थोडी झोप घेतली व नंतर उठून खळ्यातील सर्व धान्य कोठारात भरून ठेवले.
दुसऱ्या दिवशी सकाळीच आकाशात अचानक काळे ढग जमू लागले व जोरदार पावसाला सुरुवात झाली. मधू वडिलांना म्हणाला, बाबा, बरे झाले ना? जर आपण धान्य कोठारात ठेवले नसते तर सर्व धान्य ओले होऊन नुकसान झाले असते. सुखदेव मधूला समजवतो की, बाळा, म्हणूनच मी तुला नेहमी समजावतो की कोणतेही काम वेळच्या वेळीच केले पाहिजे. मधूला आपली चूक कळते. तो म्हणतो, बाबा, आज मी तुमचे म्हणणे ऐकले नसते तर आज आपले खूप नुकसान झाले असते. ह्यापुढे मी कधी आळशीपणा करणार नाही.